नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही म्हणाल आता हे कुठे सकाळ-सकाळ, तर अद्वैतने काल रात्री मला फरमाईश केली, की त्याला फिश खायचे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रॉन्स. तर सकाळीच मिस्टरांना लवकर उठवलं आणि घेऊन गेले फिश मार्केटसाठी. कारण कसं आहे ना, की आज संडे जरी असला तरी पण मला माझे क्लासेस आहेत पेंडिंग पडलेले, तर ते तर घ्यायचेच होते. पण ते थोडेसे मी पुढे शिफ्ट केले, कारण अद्वैतने काही डिमांड केली आणि मी त्याला बनवून दिलं नाही असं होत नाही. कारण खाण्यापिण्याच्या बाबतीत मी कधीच त्याला कमी करत नाही. त्यामुळे ठरवलं, पटकन उठले, सकाळी गेलो आम्ही फिश मार्केटला. त्यानंतरनं माझ्यासोबत माझ्या फ्रेंडलाही कळालं, की मी फिश मार्केटला जाते, तर तिने पण मला थोडेफार तिचे फिश आणायला सांगितले. तर आम्ही मग पॉपलेट, त्यानंतरनं प्रॉन्स, थोडेसे चिलापी वगैरे घेऊन आलो. पण त्याचसोबत तुम्हाला मी सगळ्या फिश मार्केटचा लूक दाखवते. तिथं सगळ्याच प्रकारचे सगळेच मासे आहेत. स्वच्छता खूप छान आहे त्या ठिकाणी आणि प्रचंड गर्दी असते ती संडेच्या. ते पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडंसं फ्लोअर झालंय खराब, पण ते कंटिन्युअसली साफ करत असतात आणि इथे खूप साफ स्वच्छ मासे मिळतात. त्यामुळे मग म्हटलं की तिथेच जाऊ आणि तिथूनच घेऊ. बाकीच्या वेंडर्सकडे कसं असतं ना, की तिथे वास वगैरे पाहून घेण्याची इच्छाच होत नाही. त्यामुळे मग इथे मासे घेतले आणि इथे मेन माहिती आहे का काय, की तुम्हाला पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकतात. असं नाहीये की तुम्ही 1 किलो वगैरे, तुम्हाला हवे त्या ऑड फिगरमध्ये पण हे वस्तू घेऊ शकतात. त्यानंतरनं तुम्ही ते तिथून कट करून, साफ करून पण घरी नेऊ शकतात. व्यवस्थित फ्रेश मासे होते, चेक केले, त्यानंतरनं घेतले. हे बघा या पद्धतीने आणि मग निघाले घरी निघण्यासाठी. ते जाण्या अगोदर तुम्हाला तिथे मी दाखवते, की कुठल्या-कुठल्या प्रकारचे मासे आहेत, कसे साफ केले जातात. सगळे प्रकार जे आहेत माशांचे किंवा मग सी फूडचे तुम्हाला ते इथे अवेलेबल होतील. तेवढंच नाही तर मागे चिकन वगैरे पण तुम्हाला अवेलेबल आहे. बनवलेले मासे पण तिथे एक छोटं हॉटेल टाईप तिथे मिळतात. या पद्धतीने प्रॉन्स वगैरे साफ करून मिळतात. आता ज्यांना येत नाही ते या ठिकाणावरून साफ करून नेऊ शकतात. आम्ही मासे कट केले फक्त आणि प्रॉन्स मी घरी जाऊन साफ केले. तर बघा आता खूप थकून गेले होते, घरी आले, चेंज केलं आणि त्यानंतरनं सुरुवात केली हे सगळं बनवण्यासाठी. त्यानंतर आपण जे प्रॉन्स आणले होते ते मी स्वतःहून व्यवस्थित साफ केले. त्यानंतरनं त्याला थोडंसं मॅरिनेट केलं. म्हटलं तर सगळ्यात अगोदर काय करूयात, तर अद्वैतसाठी आपण मस्तपैकी असं ना कोळंबीची भाजी, भात, चपाती वगैरे सॅलड यासारखं काहीतरी बनवूयात. मासे तर आणलेच होते, त्याला मस्तपैकी मॅरिनेट करून ठेवूयात. संध्याकाळी आल्यानंतरनं त्याला पुन्हा फिश फ्राय वगैरे देता येईल या हिशोबाने. सो पटकन आपण आणलेली जी कोळंबी होती ती साफ केली, धुवून घेतली. त्यानंतरनं हळद, मीठ आणि थोडंसं लिंबू त्यावर पिळलं. त्यानंतर थोडंसं अद्रक लसूण पेस्ट टाकली आणि व्यवस्थित ते एकजीव करून घेतलं. आता याला छान पद्धतीने असं काय केलं ना, मॅरिनेट होऊ दिलं आणि तोपर्यंत माझी बाकीची जी तयारी चालू होते ना, ती मी करून घेतली. तोपर्यंत थोडा वेळ मिळाला मला हे सगळं मॅरिनेट होण्यासाठी. कोळंबीला असं खूप जास्त वेळ लागत नाही मॅरिनेशनसाठी. एक 15-20 मिनिट तुम्ही तुमचं बाकीचं प्रिपरेशन करूच तोपर्यंत ती छान पद्धतीने मॅरिनेट होते. असं सगळीकडून एकजीव करून घेतलं, व्यवस्थित सगळं लावून ठेवलं आणि त्यानंतर ना एका वाटीवर ही चाळणी ठेवली, जेणेकरून त्यात वॉटर जे एक्सेस आहे ते खाली ड्रेन होऊन जाईल. आता कोळंबीला पाणी पण खूप चांगलं सुटतं, त्यामुळे तुम्हाला भाजी कशी हवी आहे, थिक हवी आहे की पातळ हवी आहे, त्यानुसार तुम्ही बघायचं. तर मी ऑलरेडी ते चाळणीवर ठेवलं, कारण जे काही मिठामुळं पाणी सुटेल ते ड्रेन होऊन जाईल.
आता तयारी चालू केली मी मसाले बनवण्यासाठी. त्यासाठी मी 2 ते 3 कांदे घेतले होते. त्यानंतर त्याला व्यवस्थित पद्धतीने कट केले. आता याची मी पेस्टच बनवणार होते. त्यामुळं मग मी त्याला व्यवस्थित कट केलं, जेणेकरून आपल्याला पेस्टसाठी वापरता येईल. एक टोमॅटो घेतलं होतं. त्यानंतर कोथिंबीर वगैरे आपला नेहमीचाच मसाला जो आपण यूज करतो त्या पद्धतीचा. तर आज काही मी काळं कालवण करणार नव्हते. मस्त असं रेड कलरचं कालवण बनवायचं ठरलं होतं. तर म्हटलं आता थोडं आज जरा वेगळ्या पद्धतीचं करूयात, कारण नेहमी पण काळ्या वाटणाचं काय खाणार ना आणि जायचं होतं मला क्लासेससाठी. सो हे सगळं पटकन वेळेत संपवायचं होतं, त्याला खाऊ घालायचं होतं आणि त्यानंतरनं मी जाणार होते क्लासेससाठी. आता त्यात मिस्टरांचं असं चाललेलं होतं, की कशाला उगाच तुझ्या मागे धावपळ आहे, राहू दे, एवढं काय तेवढं काय. पण म्हटलं नको, आता कधीतरी एकतर मुलांना आपण वेळ दिला पाहिजे आणि तो आपल्याच्याने देणं होत नाहीये. कधीतरी मुलं मागतायत आणि मे बी हेल्दी फूड मागतायत, तर कशाला नाही म्हणायचं ना, इच्छा कशाला मोडायची त्याची. झाली आहे इच्छा त्याची तर देते बनवून. काय थोडासा मला कामाचा त्रास पडेल, पण सगळेजण पोटभर खातील याच्या इतका सुख दुसरं काही नाही. घरामध्ये जेव्हा स्त्री एक काही बनवते जेवायला आणि घरातील सगळे व्यक्ती आनंदाने खातात, तर ती गोष्ट तिच्यासाठी खूप जास्त महत्त्वाची असते. चला तर मग आता पटकन आपली मातीची भांडी होती ती पाण्याने व्यवस्थित वॉश करून घेतली आणि गरम करायला मांडली. आता दोन्हीकडे 2 भांडी मांडलेली आहे. एका भांडीमध्ये आपण करणार आहोत कोळंबीची भाजी आणि एका ह्याच्यामध्ये आपण करणार आहोत मस्त असा व्हाईट राईस. तर बघा आज मातीची भांडी काढली होती. वेळेकाळेलाच ही भांडी बाहेर निघतात जेव्हा माझ्याकडे थोडाफार वेळ असेल. तर आज मूड पण होता, मेनू पण छान होता, त्यामुळे मग मस्तपैकी मातीची भांडी काढली. आता ह्या भांड्यामध्ये आपण मसाला थोडासा फ्राय करून घेणार आहोत किंवा मसाल्यासाठी लागणाऱ्या गोष्टी फ्राय करून घेणार आहोत आणि त्यानंतर यातच आपण भाजी करणार आहोत. साईड बाय साईड मी इकडे दुसरं पातेलं जे चढवलं होतं तर ते मी चढवलं होतं माझं व्हाईट राईससाठी. आपण काही भांडे स्पेसिफिकली वेगवेगळी ठेवलेली आहेत. नॉनव्हेजची भांडी वेगळी आहेत, व्हेजची भांडी आपली वेगळी आहेत आणि स्पेशली डाळ किंवा राईसची भांडी आपण वेगळेच ठेवतो. कारण कसं ना, एकमेकाचा स्मेल एकमेकाला लागायला नको यासाठी. तर कांद्यात थोडंसं मीठ टाकून घेतलं जेणेकरून ते पटकन परतला जाईल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड केली. आता थोडा-थोडा करत आपल्याला मसाल्यामध्ये लागत असणाऱ्या गोष्टी ॲड करणार आहोत. मस्तपैकी त्याला छान असं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता हा मसाला फ्राय होतोय तोपर्यंत मी तांदूळ वगैरे व्यवस्थित निसून घेतले. त्यानंतर ना आपलं ते पाणीने धुवून ठेवलेला जो पॉट होता मातीचा तो पण ड्राय झाला होता. सो त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं गरम होण्यासाठी. त्यात पण थोडीशी अद्रक लसूण पेस्ट टाकून दिली. छान असं तेलामध्ये त्या अद्रक लसूण पेस्टचा जो आहे फ्लेवर उतरेल असं मी त्याला परतून घेतलं. त्यानंतरनं मीठ टाकलं. छान पद्धतीने तेही हलवून घेतलं. आता आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत वॉटर. छान असं पाण्याला उकळी आली की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपल्याला धुतलेला राईस. आता ह्या पद्धतीने मी राईस बनवते. हे तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, कारण ह्याचा फ्लेवर खूप सुंदर लागतो. अद्रक लसूण घालून फोडणी मारून जर तुम्ही पांढरा भात बनवला ना, तर तो खूप सुंदर लागतो. तर आता ते ठेवलंय, पाणी उकळतंय तोपर्यंत थोडं अर्धवट झाकण ठेवलंय. पूर्ण झाकण ठेवायचं नाही मातीच्या भांड्यावर. हवेचा पण स्पर्श झाला पाहिजे आणि त्याच्यात एअर धरली नाही पाहिजे. मातीचं भांडं आहे, खूप प्रेशर झालं तर त्याला तडा जाऊ शकतो. त्यामुळे थोडंसं मी ओपन ठेवलंय. आता साईड बाय साईड आपला जो मसाला परतत होता त्याच्यामध्ये थोडंसं मी आता टोमॅटो पण ॲड केलेला आहे. छान पद्धतीने आता हे एकजीव होऊन दिलं आणि त्यानंतर आपण हे घेणार आहोत ग्राइंड करण्यासाठी. व्यवस्थित छान कमी फ्लेमवर होऊ द्यायचे, अजिबातही घाई करायची नाहीये. ज्यावेळेस तुम्हाला जेवण बनवायचंय तर आपला हा सगळा आटापिटा जेवणासाठीच चाललाय, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगते. तर त्याच गोष्टीसाठी कशाला घाई करायची आहे? मग ती गोष्ट हळूहळू छान व्यवस्थित होऊ दिली तर ती अजून जास्त टेस्ट पण देते. आणि ज्या गोष्टीसाठी हा सगळा संसार चालू आहे तर त्याच गोष्टीला घाई का करायची? निवांत होऊ द्यायची प्रत्येक गोष्ट. थोडीशी कसुरी मेथी पण मी याचमध्ये ॲड केली होती. छान परतले बघा, एकजीव झाले, तुम्हाला दिसत असेल सगळं सॉफ्ट झालंय. कांदा असेल, टोमॅटो असेल, ते मिक्सर जारमध्ये काढून घेतलं. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट माझ्याकडे ऑलरेडी रेडी होती, त्यामुळे ती मी मिक्सर जारमध्ये टाकून ठेवली. आता ते थंड होण्याची वाट बघते, साईडला मी ठेवून दिलंय. तोपर्यंत आपले जे प्रॉन्स आहेत ते टाकूयात तेलामध्ये. आता हा जो मसाला परतला होता त्यात थोडंसं ऑइल होतंच, अजून थोडंसं ॲड केलं आणि त्याच्यामध्ये मी प्रॉन्स टाकले परतण्यासाठी. आता आपण जो मसाला मिक्सर जारमध्ये काढला तो थंड झाल्यानंतर ना आपण काढणार आहोत. जर तुमच्याकडे अद्रक लसूण पेस्ट अगोदरच रेडी नसेल तर मसाला परतत असताना त्यासोबतच अद्रक आणि लसूण तुम्ही परतून घेऊ शकता. चला तर आता जोपर्यंत आपले हे प्रॉन्स व्यवस्थित छान अशा पद्धतीने काय होतात, मिक्स होतात, तोपर्यंत आपण आपल्या मसाल्याकडे पण बघूयात. भरपूर प्रॉन्स आणले होते कारण अद्वैतला खूप जास्त प्रॉन्स खायला आवडतात. तो अधूनमधून सारखी आठवण काढत होतो फिशची किंवा प्रॉन्सची. त्यामुळं म्हटलं पोटभर खाऊ देत, सकाळीच बनवते. आज तर तो काय घरीच आहे संडेचा दिवसभर, तर दिवसभर तो खाईल आणि एन्जॉय करेल. संध्याकाळी पुन्हा त्याला लागणार होतं फिश आणि त्यानंतर राईस. संध्याकाळी जर त्याला फिश आणि राईस असलं तर अजून त्याला काहीच लागत नाही. तर अशा पद्धतीने थोडेसे मी काय केले, जे आपले प्रॉन्स होते तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतर मी एका प्लेटमध्ये ते रिटर्न काढून घेतले, कारण याच तेलामध्ये आपण पुन्हा आपला मसाला जो आपण ग्राइंड करून घेणार आहोत तो तळणार आहोत. आता प्रॉन्स ऑलरेडी थोडेसे आपण परतून घेतलेले आहेत, त्यामुळे नंतर जास्त वेळ लागणार नाहीये भाजीसाठी. आणि प्रॉन्सचं कसं आहे ना, की त्याला खूप जास्त तुम्ही तळलं किंवा फ्राय केलं तर त्याचे जरा चिवी होऊन जातात. त्यामुळे त्याला थोडंसं परतताना प्रिकॉशन घ्यायचं. खूप जास्त असं चिकनसारखं वगैरे त्याला जादा परतायची गरज नसते. हे बघा, मस्त असं तेल सुटलेलं आहे. ऑलरेडी मसाला आपण त्याच्यामध्ये तळला होता. त्यानंतर प्रॉन्सचा हळद वगैरे त्याला लागलेली आहे त्या ऑइलला. आता त्यानंतर मिक्सर जारमधून आपण जो कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, त्यानंतर कसुरी मेथी हे सगळं मिक्सचर काढलं तर ते मी ॲड केलेलं आहे. ते छान पद्धतीने मी मिक्स करून घेतले तेलामध्ये. मसाला चांगला परतू दिला, त्याचा स्मेल वगैरे चेक केला, मस्त मसाला परतलाय. त्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. हा आहे माझा घरगुती काळा मसाला. त्यानंतरनं थोडासा टाकलेला आहे गरम मसाला. त्यानंतरनं तुम्ही धना पावडर ॲड करू शकतात त्याच्यामध्ये, थोडीशी हळद आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट. तर या पद्धतीने मी लाल तिखट हे कलर येण्यासाठी टाकलेलं आहे.
तुमच्या चॉईसनुसार तुम्ही तुमचे घरगुती मसाले वापरू शकतात किंवा डिरेक्टली मालवणी मसाल्याचे पॅकेट मिळतात. पण ज्यांना थोडंसं स्पायसी खायची सवय तर त्यांनी आपल्या घरचाच काळा मसाला यूज केला किंवा लाल तिखट घातलं तर बेटर राहील. चला तर आता मसाले छान पद्धतीने मिक्स करून घेतले. त्यानंतर आता मीठ टाकते. मीठ टाकताना जरा जपून टाकायचं आहे, कारण ऑलरेडी मी जे प्रॉन्स आहेत त्याला मॅरिनेशनसाठी मीठ लावलं होतं. प्लस आपलं जो कांदा परतत होता तेव्हा मीठ टाकलं होतं, त्यामुळं आता मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, नंतर आपल्याला चेक करून टाकता येईल. चला तर या पद्धतीने मसाला छान परतलाय, तुम्हाला मी व्यवस्थित दाखवलाय. त्यानंतर ना आता काय करते की हे जे प्रॉन्स आता आपण तळून साईडला केले होते तर हे प्रॉन्स आपण मसाल्यामध्ये ॲड करूया. भरपूर प्रॉन्स होते, पातेल्यात बसणार नाही इतके प्रॉन्स होते. आज दिवसभर आदूची मस्त अशी चंगळ होणार होती. आता जेव्हा त्याच्या आवडीचं असेल ना तो 2-3 वेळा तरी खायला मागतोच ते, त्यामुळं मला माहिती होतं की तो मी गेल्यानंतर ना मागू शकतो, त्यामुळे भरपूर असे प्रॉन्स बनवले छान पद्धतीने. बघा आता ह्या मसाल्यामध्ये ह्या प्रॉन्सला आपण मिक्स करूयात किंवा परतू देऊयात थोडा वेळ, म्हणजे फ्लेवर सगळ्या प्रॉन्सला लागेल. तोपर्यंत इकडे बघा पाणी पण छान पद्धतीने उकळलेलं आहे आपलं. आता याच्यामध्ये धुतलेला जो तांदूळ होता थोडासा मी भिजवला आहे 5-10 मिनिटं पाण्यामध्ये, तर तो टाकलाय. तांदूळ ऑलरेडी भिजलेला आहे, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता झटकीपट पटकन व्हाईट राईस आपला रेडी होणार आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून दिलं आणि मी पुन्हा बॅक आले आपल्या प्रॉन्सकडे. या पद्धतीने प्रॉन्स पण छान फ्राय झालेत. मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी हिसळून तो मसाला मी व्यवस्थित पुन्हा टाकून घेतलेला आहे आपल्या पातेल्यामध्ये. आता पुन्हा एकदा थोडेसे प्रॉन्स हलवते आणि त्यानंतर त्याच्यावर आता थोडे झाकण ठेवते. ऑलमोस्ट आपली भाजी रेडीच होत आलेली आहे. या स्टेजला तुम्ही कोथिंबीर वगैरे पण ॲड करू शकतात. आता जोपर्यंत भाजी होते, भात होतोय, तोपर्यंत थोडीशी सलाडची तयारी करूयात. मग त्यासाठी व्यवस्थित असा कांदा चिरून घेतला. आज काय आहे ना की दही वगैरे नव्हतं आणि त्यामुळं मग म्हटलं की आता कोशिंबीर वगैरे करण्यापेक्षा आपण काय करूयात, कांद्याचं वगैरे झटकीपट होईल असं सलाड रेडी करूयात. तर त्यासाठी मी सलाडचं प्रिपरेशन करत होते. तोपर्यंत दोन्हीही गॅस मंद आचेवर चालू आहेत. एकीकडे आपला व्हाईट राईस शिजतोय, एकीकडे आपले प्रॉन्स शिजत आहेत. चला तर मग आता आपला कांदा पण कट करून झाला होता, तो मी एका बाउलमध्ये काढून घेतला. आज आहे ना सगळे मातीचे भांड्यांमध्ये गोष्टी होणार आहेत. बनवायचाही त्याच्यामध्येच आहे आणि खायचंही त्याच्यामध्ये. आज एकदम चंगळ आहे. ज्या दिवशी मातीची भांडी असतात ना जेवण करायला, 2 घास जास्तच जातात. चला तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू आपण पिळून घेतलेला आहे, त्यानंतर थोडंसं मीठ, त्यानंतर लाल तिखट आणि त्यानंतर टाकलेलं आहे थोडंसं चाट मसाला, त्यानंतर धना पावडर. या पद्धतीने मी या सगळ्या गोष्टी ॲड केल्या आणि प्लस आपल्याकडे सिरका प्याज तर रेडी असतोच. तो सिरका प्याजचं थोडंसं पाणी मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, जेणेकरून ह्या आपल्या सॅलडला सुद्धा छान अशी टेस्ट येईल. आणि सगळं मस्तपैकी एकजीव करून घेतलं. आता हे जोपर्यंत या पाण्यामध्ये मुरतंय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूयात. सिरका प्याजचं जे पाणी आहे ते खुदसुद्धा तुमच्या सॅलडला किंवा नॉर्मल कट केलेल्या कांद्याला खूप छान टेस्ट द्यायला मदत करतं. चला तर आता हे व्यवस्थित मिक्स केलं, याला साईडला ठेवून देऊयात आणि त्यानंतर पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूया.
सॅलेड पण खूप टेम्प्टिंग दिसतंय आता. चला, भाजी बघा या पद्धतीने आता छान अशी उकळी आलेली आहे भाजीला. मला थोडंसं असं थिक हवं होतं, त्याच्यामुळे मी जादा पाणी ॲड नाही केलं. तर तुम्हाला रस्सा भाजी हवी असेल तर थोडंसं या स्टेजला तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता, जेणेकरून तुमच्या भाजीची तर्री पण जाणार नाही आणि थोडीशी लिक्विड होईल तुमची भाजी, जी की तुम्ही भाकर वगैरे यासोबत चुरूनसुद्धा खाऊ शकता. तर मी विचारलं आज घरी काय करायचं, तांदळाच्या भाकरींचा बेत करायचा, तर आज काही मूड नव्हता कोणाचा, त्याच्यामुळे मग चपातीच बनवायचं ठरलं. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर चपातीही बनवून घेतली. चला तर आता आपला भात पण ऑलमोस्ट रेडी होत आलेला आहे, भाजी पण आपली रेडी झालेली आहे. तर उचलूयात आणि प्लेटिंगसाठी घेऊयात. हे बघा, या पद्धतीने आता मी टेबलवर ऑलरेडी प्लेट आणून ठेवली होती. त्यानंतर आपलं सॅलेड आणलं होतं, पोळीचा डब्बा आणलेला होता. मस्तपैकी भाजी गरमागरम उकळी येते, मी टेबलवर आणून ठेवली तरी भाजीची उकळी चालूच आहे. झाकून ठेवलं आहे जेणेकरून छान पद्धतीने ते गरम राहील. बघा, मस्त अशी भाताची वाफ आणि स्मेल आलेला आहे, अद्रकचा फ्लेवर. आता हे सगळं आपण प्लेटिंग व्यवस्थित करूयात आणि अद्वैतला खाण्यासाठी बोलूयात. अद्वैतला गरमही खायचं असतं आणि म्हणजे वस्तू त्याला गरम हवी असते, अगोदर केलेली नको आहे, पण एकदम गरमागरम पण खायचं नसतं. त्याला प्रत्येक गोष्ट आपल्याला चेक करावी लागते खाऊन, की खूप जास्त गरम आहे की नाही. तर त्याच्या मीडियम प्रमाणात किंवा त्याला जितकं गरम हवं आहे तितकंच दिलं तर ठीक आहे, नाहीतर मग तो आरडाओरडा करतो. सो मी अगोदर सगळं प्लेटिंग व्यवस्थित करून घेते, त्यानंतर मी एक बाईट चेक करणार आणि त्याला पाहिजे तसं मग त्याला गार करून मी खाऊ घालणार होते. चला तर या पद्धतीने आता आपली प्लेट ऑलरेडी रेडी झालेली आहे. आता मस्तपैकी त्याच्यामध्ये आपण आपल्या कोळंबीची भाजी घेऊयात. बघा किती मस्त टेम्पटिंग भाजी दिसते, छान असं त्याला तर्री आलेली आहे. तर मग अशा पद्धतीने आपली साधी-सुधी प्लेट लावून रेडी झालेली आहे. अगोदर मी चेक करते की भाजी कशी झालेली आहे, कारण मिठाचा अंदाजा मी म्हटलं होतं की घेण्याची गरज आहे का, तर नाही, मीठ व्यवस्थित झालेलं आहे, वरून मीठ घेण्याची गरज नाही आहे. सॅलड पण छान झालेलं आहे, भातासोबत पण छान लागतं आहे, पण खूप गरम आहे, भातही गरम आहे, भाजीही गरम आहे. अद्वैत एवढं गरम खात नाही, तर त्याला मी बोलवलं, आता त्याला थोडंसं गार करून मी खाऊ घालते. आता अद्वैत आणि माझी प्लेट तर रेडी आहे, त्याच्या वडिलांची पण प्लेट मी रेडी करून दिलेली आहे, ते पण आता त्यांचं जेवण करतील, तोपर्यंत मी अद्वैतला खाऊ घालते. आणि अद्वैतला असं मस्तपैकी जेवताना पाहिलं की मला सुद्धा फार भारी वाटतं. जे सकाळपासून जो काही ताण झाला किंवा मी जाणं येणं सगळं आणणं घरी प्रिपेअर करणं, तर ते सगळं सार्थकी लागल्यासारखं वाटतं जेव्हा तो पोटभर खातो आणि खूप छान झालं मम्मी असं म्हणतो. चला तर मग आता व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूयात अशा नवीन व्हिडिओसोबत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.